मित्रांनो, तुमच्या पण बँकेतून पैसे कटत असतील किंवा तुमच्या फोनवर फोन लावला आणि तो फोन दुसऱ्यालाच लागत असेल तर असं समजा तुमचा फोन हॅक केलेला आहे. जर तुम्हाला पण जाणून घ्यायचं असेल की तुमचा फोन हॅक केलेला आहे की नाही, तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नमस्कार मित्रांनो, मी पूजा, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. वेळ वाया न घालवता सुरू करूया आजचा हा व्हिडिओ. सर्वात प्रथम तुम्हाला तुमच्या फोनचं डायलर ओपन करायचं आहे. त्यानंतर हा कोड डायल करायचा आहे *#67#. तर या ठिकाणी पहा, दाखवलेला आहे कॉल फॉरवर्डिंग not forwarded. जर या ठिकाणी तुमचं फॉरवर्डेड आलं तर समजून घ्यायचं तुमचा फोन नंबर हॅक केलेला आहे. आणि जर तुमचं फॉरवर्डेड आलं तर तुम्हाला हा कोड डायल करायचा आहे ##002#. तर अशा प्रकारे तुम्ही आपला फोन हॅक होण्यापासून वाचवू शकता. आजचा हा व्हिडिओ खूप इम्पॉर्टंट आहे, त्यासाठी तुम्ही सर्वांना शेअर करा जेणेकरून सर्वांना माहिती होईल. आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढंच. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा.